आजच्या या थोडा आवाज वारंवार सर्व ठिकाणी फिरून थोडा दाबला गेलेला आहे, फक्त आवाज दाबला गेलेला आहे, कोणी दाबला नाही एवढं सांगून ठेवा. आजच्या या कॉर्नर सभेला उपस्थित तळोदा नगराध्यक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आलेले अक्कलकुवा आणि धडगावचे सर्वांचे जिल्ह्याचे लाडके आमदार आदरणीय आमशादादा पाडवी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गणेशदादा, ललित भैया, विजूदादा पराडके, आमचे नेते बंटी भाऊ पाटील व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हितेंद्र भाऊ क्षत्रिय व आमचे सर्वसामान्य तुमच्यामधले आमच्यामधले जे नगरसेवक पदासाठी सर्व उमेदवार आहेत ते सर्व उपस्थित व उपस्थित आपण सर्व माता भगिनी व माझे वडीलधारी माझ्या भगिनी, मी इथं काही जास्त बोलणार नाही, परंतु आपण आज स्मारक चौकामध्ये सभा घेतोय, त्याच्यामुळे तुम्हाला मी स्मारक चौकाच्या बाजूलाच असलेल्या काही गोष्टींचा तुम्हाला एक ज्वलंत उदाहरण देतो. आपल्या तिथं नगरपालिकेच्या मागे जर बघाल ना, इथं एकशे सत्तेचाळीस गाड्या आहेत, एकशे सत्तेचाळीस. त्याच्या पुढच्या दुकानांमध्ये इथं जेव्हा आम्ही काम करतो ना, तर आम्ही सर्वांचं काम करत असताना आपलं कर्तव्य म्हणून काम करतो. कधी स्वार्थापोटी कधी किंवा आकाशपोटी आम्ही कधी कोणाचे काम करत नाही. हे ज्यांचे आम्ही कामं केलेले दादा त्यांना पण माहिती आहे. तुम्हाला या शॉपिंग सेंटर दोन हजार दोनला झालेला आहे. हे शॉपिंग सेंटर जेव्हा झालं याचा लि याचा दोन वेळेस लिलाव काढण्यात आला, परंतु तेव्हाच्या सत्ताधाऱ्यांनी फक्त वरच्या आणि मागच्या दुकानांच्या शॉपिंगचे लिलाव काढले होते. तेव्हा फक्त आणि फक्त जितू दुबे शिवसेनाचा जेव्हा एकमेव नगरसेवक होता तेव्हा त्या शॉपिंग सेंटरच्या लिलावाला मी विरोध केला होता की जर तुम्हाला लिलाव करायचाच असेल तर तुम्हाला सर्व शॉपिंग सेंटरचे जे पण गाळे असतील त्यांचा लिलाव करावा लागेल. परंतु माननीय सपना वसावे मॅडम होत्या, मुख्याधिकारी होत्या, त्या चांगल्या होत्या बिचाऱ्या, परंतु त्यांच्यावर प्रेशर होता की तुम्ही फक्त पुढच्या दुकानी बाकी राहू द्या, आपण नंतर त्याचा लिलाव करू. परंतु या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, तेव्हाचे तत्कालीन जिल्हाधिकारी भारूड साहेब यांच्याकडे जेव्हा मी स्वतः गेलो तेव्हा त्यांना सांगितलं की साहेब इथं असा असा गडबड घोटाळा चालू आहे. आणि तेव्हाचे मी स्पष्ट सांगतो, तेव्हाचे जे सत्तेमध्ये बसलेले होते त्यांना या सर्व दुकानी खायच्या होत्या. मी माझ्या नगरपालिकेचा जो चांगला कर्मचारी असेल, ज्यांना या गोष्टी त्या लिलाव प्रक्रियेमध्ये ज्यांना ज्यांचा हस्तक्षेप होता, तुम्ही त्यांना विचारा. जर मी खोटं बोलत असेल तर मी राजकारण सोडून देईल. यांना त्या समोरच्या सर्व दुकानी खायच्या होत्या. मी खोटं बोलत असेल तर त्या ठिकाणी बसलेल्या सर्व प्रत्येक व्यापाऱ्याला विचारा की या गाळे लिलावामध्ये कोणाचा काय हस्तक्षेप होता.
मी असेल माझ्यासोबत तेव्हा अनुप भैया होते, हित्तू होता, संदीप होता आणि शिवसेनेची जी टीम होती ती पूर्ण टीम मला त्यांनी हे नाही बघितलं की मी राष्ट्रवादीचा आहे, मी शिवसेनेचा आहे, मी इकडचा आहे, तिकडचा आहे. लोकांच्या हितासाठी त्यांनी मला पाठिंबा दिला की नाही, जे होईल ते होईल, पण आपण एक एक ठोक लढू. आणि त्याच्या परत परत त्याच्या फेर लिलाव काढला आणि सर्वच्या सर्व दुकानी ज्या दुकानदारांना पाहिजे, आम्ही तिथं कोणाची जात पात बघितली नाही. आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा आम्ही कोणाची जात पात बघितली नाही. आजचे नगराध्यक्ष पदाच्या दोघं उमेदवारांना सांगून देतो, माझं ओपन चॅलेंज आहे, तुमचे सर्व एकवीस इथं घेऊन या, तुमचे सर्व इथं उद्याचा पण दिवस आहे. मी अनुप उदासी, बाकीच्यांना सोडून द्यावं तुम्ही, आम्ही दोघीच येतो, तुम्ही पण तुमचे कार्ड घेऊन या. तुम्ही जनतेची काय कामं केलेली आणि आम्ही जनतेची काय कामं केलेली. आपलं ओपन चॅलेंज, ओपन चॅलेंज जर कोणी सांगून देईल, तुम्ही तुम्ही सांगतात आमदार साहेबांच्या यांना काही बी काम राहतं तर अधिकाऱ्याकडे गेले का, आमदार साहेब बोलताय, आमदार साहेब बोलताय. हो ना, अरे तुमचं तर दाखवा, तुम्ही काय करताय ते तर दाखवा. तुम्हाला अधिकारी ओळखत सुद्धा नाही, गल्लीमध्ये बी सोडून देणार तर तुम्हाला कोणी ओळखणार नाही, तुम्हाला कोणी ओळखणार नाही. आम्ही आम्ही संजय गांधीचे फॉर्म भरतो आणि कोणी एक जण याच्यामधनं उठून माता माझ्या माझ्या माता भगिनी आलेले आहेत, त्यांनी एकाने सांगावं की आम्ही कधी कोणाकडनं चहाची अपेक्षा केली, तुम्ही सांगाल ती शिक्षा भोगायला तयार राहू. तुम्ही फक्त सांगा की आम्ही तुमच्याकडनं पैसे घेतले, सांगा तुम्ही. या नगराध्यक्षाच्या उमेदवाराने कधी कोणाचं लाईट बिल कमी करण्यासाठी केला गेला का नाही? मी सांगून देतो नाही. संजय गांधीचं कोणाचं काम केलं का? यांना स्वतःचे रेशन कार्ड बनवताना येते, दुसऱ्यांचे काम करतील का? करतील का? नाही करणार. मी विश्वासाने का सर्वात मोठी गोष्ट सांगून देतो, आमच्याकडे त्यांचं काय म्हणणं, हमारे वहाँ सट्टे वाले आणि दारू वाले, तुम्हारे वहाँ दूध बेचने वाले है क्या दादा? तुम्हारे वहाँ दूध बेचने वाले हैं, तुम्हारे वहाँ चिठ्ठी लिखने वाले नहीं का? त्याचा त्याचा व्यवसाय आहे, आम्ही महसूल भर महसूल भरतो, शासन चालतं त्याच्यावर, तुम्ही आम्हाला नका सांगू. नाही तर महाराष्ट्रामध्ये दारूबंदी कायदा करून द्या ना, बिअर बार बिअर बार सर्व बंद करून द्या. अजून एक गोष्ट सांगतो दादा, या बिअर बारच्या बिलकुल बाजूला भाजीवाले बसतात, बिचारे भाजीवाले. मला सांगताना एकदम दुःख होईल, एका सर्वेवर सर्व आहे, या तोंड्यापासून तर त्या तोंड्यापर्यंत एका सर्वेवर दुकान आहे. माननीय जिल्हाधिकारी आणि न्यायालयाने सांगितलेलं आहे, स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे की हे सर्व तोडून टाका, परंतु फक्त सत्तेचा गैरवापर करून यांनी ही जागा सांभाळून ठेवलेली आहे, दुसरं काहीच नाही. आणि तिथंच बाजूला माझे सर्व भाजीवाले बसतात, ते भाजीवाले आज आमच्याकडे आशेने बघतात की जितू भाऊ, आणि सर्व लोकांना विनंती करतात की भाऊ जसा तुम्ही नियमना यासना लिलाव करी दिला ना, यासने जासना जासना दुकाना भेटी दी, ज्या दुकाना पहिले ज्या दिभाग जिथला भेटेत त्यासले भेटाडी दिलात ना तिथला आमले बी आम्ही सांगतो ना भाऊ, तुम्ही तेमले सांगा ना रे यार, त्या काही कामना नाही मिळत रे भाऊ, काही कामना नाही मिळत.
त्याचे आमना मुळवर उठीन भटेला येते फक्त मतदान उनो मतदान मागवानो, मतदान उनो मतदान मागवानो. आणि हे दोघं आपसामध्ये इंटरनल तुम्हाला सर्वांना माहिती आहे, यांना तंगड्या तोडी टाकतो, यांना तंगड्या तोडी टाका, त्यांना तंगड्या तोडी टाका. आता झालेलं आहे का नाही? खरं सांगा, झालेलं आहे का नाही? झालंय ना, बरोबर. त्या भाजी मार्केटवाल्यांचे नगरपालिकेने मान्य मुख्याधिकाऱ्यांनी, मी आयुक्तांकडे आयुक्तांकडे चार महिने होऊन गेले दाद मागतोय. तुम्हाला कोणालाही खोटं वाटत असेल तर माझ्याकडे कागद आहे, माझ्याकडे पेपर आहे. मी जर खोटं बोलत असेल मी त्यांच्या हाताने इथं स्मारक चौकामध्ये फाशीची शिक्षा घ्यायला तयार आहे. आहे का त्यांची तयारी? आहे का त्यांची तयारी? सांगावं त्यांनी. मी येतो इथं, मी येतो, मी स्वतः त्यांना सांगून देईल बाबा म्हणा काय मी खोटं बोलला म्हणा काय आम फासा टाकी दे. फक्त मला काय सांगतात, कोर्टमा मॅटर, कोर्ट काय कोर्ट बिर्टमा काय मॅटर नाही, बट्ट मॅटर तुम्हाला जोडायचे. आलं का लक्षात? आम्ही आता आपल्या तळोद्यामध्ये सर्व दादा आहे भाऊ, कोई दादा नाही, हर घर में दादा है, हर घर में दादा है, कोई किसी का दादा नहीं. आता तो टाइम चालला गेला और तू एक मारेगा ना, हम तेरे को दो मारने की ताकत है, ध्यान में रखना. हाँ, अपने से झगड़ा झगड़ा लढाई भांगड हम किससे करते नाही. आता तो एक भाऊ आमना की बा कुंभार चौक मग माझ्या प्रभागामध्ये जाऊन सांग गेले नऊ मे तिकीट नाही दिलं म्हणून आऊ आडे होणार. अरे भाऊ, मी शिवसेना शहर अध्यक्ष आहे, मी एकवीसल्या नगराध्यक्षाला एबी फॉर्म मी द्यायला आहे, मना सहिती द्यायला आहे, मला तिकीट कोण ठरवणारा? या नाही ठरवत, मला तिकीट मी ठरवतो. आणि जितू दुबेने आणि शिवसेनेच्या संघटनेच्या जोरावर काम केलेलं आहे म्हणून मी कुठून बी लढून घेईल. आणि माझा निकाल मला मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, आमदार, खासदार, मंत्री, संत्री हरवू शकत नाही. त्याचे कारण सांगतो, मला माझी जनता, त्या प्रभागाची जनता, ज्याचे मी जर काम केलं नसेल शंभर टक्के मला घरी बसवेल. माझी काळजी नाही करायची, माझी काळजी नाही करायची. मला तुम्हाला सर्वांना एकच विनंती राहील, हिंदू क्षत्रिय खरं तुम्ही सांगा, मोटरसायकलवर फिरतो वा काय निवडणुकीमध्ये सर्व येतील ते असंच सांगतात आणि आपल्याला वारंवार अनुभव आलेले. तुम्ही सर्वांना आजमावून चुकलेले आहेत. कोणाला भाजपला दोन तीन वेळ सत्ता देऊन दिली, काँग्रेसची एवढे वर्ष सत्ता होती, आता सांगतात आमच्या चेहरा मोहरा बदल. इतके दिवस काय करत होते मग? इतके दिवस काय करत होते? विकास नाही करता आला आमच्या मुख्यमंत्र्यांनी. विकास आहे, आमदार साहेब आहे, सर्व गोष्ट मान्य आहे. मला काय सांगायचे की नगर विकास मंत्र्यांनी जेव्हा एकशे तीस कोटी रुपये दिले, तुम्ही साधा आमच्या नेत्याच्या मान्य मुख्यमंत्री होते तेव्हा साहेब मुख्यमंत्री होते, आमच्या साहेबांनी कधी भेदभाव नाही केला. आम्हाला विचारलं तुम्हाला काय, म्हटलं साहेब गावाचा विकास होतोय, आम्हाला काय अडचण. माझे आदिवासी बंधू किंवा इतर जे गावामधले रस्ते दादा, जिथं मी तुम्हाला कोणी पण माझ्यासोबत, जो माझ्यासोबत येईल मी त्याला तिथं दाखवून देईल. जिथं एक मनुष्याचं घर नाही आहे तिथं दहा दहा इंचीचे रस्ते आहेत. आणि माझ्या इकडच्या कॉलन्यांमध्ये लोक मरण यातना भोगताय, मरण यातना रोज सांगतात, चला हे मी इथं कुठून घर बनवून घेतलं, मी इथं कसं काय येऊन गेलो. अशा ठिकाणी रस्ते गटार काही नाही, परंतु जे त्यांच्या जवळचे बगल बच्चे आहेत त्यांच्यासाठी दहा दहा इंचचे रस्ते, पंधरा पंधरा इंचचे रस्ते. आणि आम्ही घरपट्टी पाणीपट्टी सर्व काही भरतो, परंतु आम्हाला त्या सुविधा मिळत नाही. आम्ही तुम्हाला तुमच्यामधले आहोत, तुम्हाला शंभर टक्के विश्वासाने सांगतो की आम्ही निवडून आल्यानंतर तुम्हाला रस्त्यावर भेटू. आम्ही सर्वसामान्य म्हणजे अत्यंत सर्वसामान्य असतो आणि राहू, एवढा तुम्हाला विश्वास, आमच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. येणाऱ्या नगरपालिकेच्या मंगळवारी निवडणुकीमध्ये फक्त विनंती एवढीच राहील, आपल्या घरून निघताना डोक्यामध्ये एक चांगला विचार ठेवा. मतदान करताना आपण एक मतदार राजा एकच दिवसाचा राजा राहतो, त्याच्यानंतर पाच दिवस पाच वर्ष तो नगरसेवक तिथला प्रतिनिधी जो असतो तो त्यांचे काम करतो. माझी विनंती तुम्हाला सर्वांना एवढी राहील, जाताना फक्त डोक्यामध्ये एकच विचार ठेवा, यंदा परिवर्तन करायचंय म्हणजे करायचंय, बाकी काही डोक्यामध्ये ठेवायचं नाही. धनुष्यबाणाला मतदान करा. धनुष्यबाण आम्ही कधीच असं सांगितलं नाही मला एक दे आणि त्याला तू वरते काही बी कर. मी तुम्हाला भरपूर लोकांच्या क्लिपा ऐकवू शकतो, परंतु जाऊ द्या, काय आपल्याला त्या भानगडीत पडायचं नाही. आतापासून त्यांचं फक्त एकच चाललंय, मला एक देऊ दे, मला एक देऊन दे, मला एक देऊन दे, एवढंच चाललंय, बाकी काही नाही. आमच्यामधनं जर तुम्हाला तुमच्यामध्ये उपस्थितांमधनं कोणी सांगेल की आमच्या उमेदवाराने तुमच्याकडनं एक मत मागितलं तर आम्ही तुम्ही सांगाल ती शिक्षा आम्ही सर्वांनी ठरवून, अरे युती होऊन गेली असती, जागा बिनविरोध होऊन गेल्या असत्या, महाराष्ट्रामध्ये जे आज आजच्या घडीला चाललं तसं चाललं असतं, परंतु आम्ही युती केली नाही. आम्हाला माहिती आहे या लोकांची मानसिकता काय आहे. आम्ही यांच्याजवळ काम करून चुकलो, यांच्यासाठी मतं मागितलेले, पण मतं मागितल्यानंतर बी आम्हाला जो त्रास झालेला आहे, आम्हाला जो सर्व गोष्टींना अनुभव आलेला आहे तो अत्यंत वाईट आहे मित्रांनो. आणि तुम्हाला लोकांना सुद्धा या गोष्टीच्या ज्ञात आहे की कोण कसं आहे काय आहे, तुम्हाला सांगण्याची गरज नाही. एक दिवसासाठी लोक पैसे देतील, सर्व काय देतील, तुम्हाला लक्ष्मी दर्शन व्हायला पाहिजे. यांनी इथंच माल कमवलेला, यांच्याकडनं इथंच माल खाऊन घ्या, सोडू नका, सोडू नका, कारण की आमुन की कमाई जामुन में जानी चाहिए, तेव्हाच काम होईल. माझी तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती राहील सर्वांना, आम्ही ज्याचे काम केले असतील, ज्याचे केले नसतील त्याच्या करण्यासाठी प्रयत्न करू. आमच्या इथून क्षत्रिय आणि आमच्या सर्व नगरसेवक हे सर्वसामान्य कुटुंबामध्ये, आमच्याकडे पैसा नसेल पण आमच्याकडे काम आहे. जे तुम्हाला पैसा तुमच्या एका दोन दिवसात खर्च होईल, परंतु तुमचं काम आमच्याकडे आल्यावर, काम तुम आमच्याकडे आल्यावर शंभर टक्के आम्ही तुमचं काम करू, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.